जलसंपदा जिल्हा विभाग Ahmednagar या कार्यालय शासकीय जनमाहिती अधिकारी तथा शाखाधिकारी सिंचन विभाग सोनगाव तालुका राहुरी जिल्हा Ahmednagar यांच्याकडे सन दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षातील सदरील शाखेने केलेली सिंचन वसुलीच्या पैकी फक्त आगाऊ रकमेची इस्मावार माहिती म्हणजेच यादी मिळावी म्हणून या मागणीसाठी जलसंपदा विभाग Ahmednagar कार्यालय इथं उपोषण करण्यात आलं. कालव्याद्वारे प्रवाही पद्धतीनं पिकांना द्यावयाच्या पाण्यासाठी पाणी मागणी मौजे कोलार खुर्द तालुका राहुरी जिल्हा Ahmednagar येथील अर्जावर सह्या करणारे तत्कालीन शाखाधिकारी, सहाय्यक कार्यकारी अभियंता, कालवा निरीक्षक यांचे नाव आणि पत्त्याबाबत माहिती मिळावी म्हणून दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी माहितीच्या अधिकारान्वये अर्ज दाखल केलेला आहे. आणि उन्हाळी हंगाम सन दोन हजार सोळा सतरा, खरीप हंगाम दोन हजार सतरा अठरा, रब्बी हंगाम सन दोन हजार अठरा एकोणीस, खरीप हंगाम सन दोन हजार एकोणीस वीस, रब्बी हंगाम सन दोन हजार एकोणीस वीस सदर हंगामामध्ये अशोक सुखदेव शिरसाट राहणार कोलार खुर्द तालुका राहुरी जिल्हा Ahmednagar यांनी पिकासाठी पाणी घेतलेले आहे. त्यांच्या मंजूर अर्जानुसार मंजूर झालेले पासची छायांकित प्रत आणि वरील हंगामातील आकारणी तक्त्याची ज्या तक्त्यावर कूळ रुजवात घेतलेली असे अनेक मागण्या देऊन जलसंपदा विभाग Ahmednagar आमरण उपोषण करण्यात आलं आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं उपोषणकर्ते अशोक शिरसाट यांनी करताना म्हटलं आहे.
मला सोनगाव शाखा तून कोणतीही प्रकारची माहिती उपलब्ध झालेली नाही आजपर्यंत आणि मी वेळोवेळ त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला असून सुद्धा त्यांनी मला कोणत्याही प्रकारे माहिती उपलब्ध करून दिली नाही. तसंच मी वरिष्ठ कार्यालयाकही दाद मागितलेली आहे, त्यांनीही गप्प राहण्याची भूमिका स्वीकारली आहे. त्यामुळे माझ्यावर वेळोवेळ होणारा अन्याय हा कायमस्वरूपी चालू असून त्याबद्दल मी आज अस्मरणीय बेमुदत उपोषणाचा अवलंबन केलेला आहे आणि जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही आणि माझ्या मागण्याची माहिती मला भेटत नाही तोपर्यंत मी बेमुदत उपोषण सोडणार नाही.
काय मागणी आहे तुमचं?
माझी जी सिंचन शाखेने आगाऊ केलेली वसुली या संदर्भातली जी मागणी आहे ती त्यांनी या ठिकाणी मला द्यावी. त्यानंतर ज्या अधिकाऱ्यांनी ज्या पाटबंधारे गाव नमुना सातशे जे फॉर्म भरलेले आहेत त्या जे त्या तत्कालीन अधिकाऱ्यांच्या ज्या फॉर्मवर सह्या केलेल्या आहेत त्यांच्या पण सह्यांच्या मला तपशील असावा मिळावा, त्याबद्दल मी सरकारकडं पाठपुरावा करीत आहे आणि सरकार माझ्या विनंतीला ठोकरत आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी या उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत सरकार माझ्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत मी शेतकरी शांत बसणार नाही.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.